छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! आई भवानीचा
नमस्कार मित्रांनो, मी Sushil Parab तुमचं स्वागत करतोय माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये. मी आता आहे महाबलेश्वरमध्ये आणि महाबलेश्वरच्या या पार्क यार्ड या हॉटेलच्या इथे आम्ही थांबलो आहे. तर याचा छोटासा रिव्ह्यू तुम्हाला देतो आणि उद्या सकाळी आपली जी मेन ट्रिप आहे ती चालू होणार आहे. आपण काही पॉईंट्स बघणार आणि मार्केट फिरणार. तर चला निघूया.
तर आम्ही आज थांबलो आहे या पार्क यार्ड या आणि हा आहे हॉटेलचा एंट्रन्स, म्हणजे मेन लॉबी डोअर. इथे असे काही रूम्स आहेत अवेलेबल, त्यामध्ये डिलक्स रूम आहेत, साधे रूम आहेत, ए सी रूम आहेत. तुमच्या बजेटप्रमाणे इथे तुम्हाला रूम मिळतील आणि अटॅच स्विमिंग पूल देखील आहे. एंट्रन्स पण खूप छान आहे पार्क यार्ड हॉटेलचा. आणि हा रात्रीचा नजारा आहे.
तर आता झाली आहे सकाळ आणि आम्ही निघालो आहेत इकडचे पॉइंट पाहण्यासाठी. रेंटलवर घेतलेली आहे कार आणि आम्ही चाललो आहोत अशा विलक्षणीय आणि रमणीय अशा निसर्गाच्या सानिध्यात. महाबलेश्वर बा किती घनदाट झाडी आहेत आणि सकाळचा हा माहोल एकदम थंडगार.
आज आपल्याला काय काय पॉईंट बघायचे आहेत तसे? हा मॅप्रो एक.
महाबळेश्वर जणू काही छोटं कोकणच. झाडाझुडपात हे दडलेलं एक छोटंसं मोठंसं गाव.
नाही.
पर्यटनासाठी सुप्रसिद्ध असलेलं हे महाबळेश्वर, याची तुम्ही ट्रिप करत आहात माझ्या चॅनलवर. चॅनलचं नाव आहे Sushil Parab. व्हिडिओ पाहता पाहता चॅनलला जरूर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा. आणि तुम्ही इथे आलात असाल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की यात मी काय मिस केलंय. ॲक्च्युली आम्ही यात प्रतापगड नाही दाखवत आहे, कारण प्रतापगडला आम्ही गेलो नाही, त्याची काही कारणं आहेत. माया माझ्याबरोबर वयोवृद्ध असे माझी आई आणि काही अजून एक आईच्या वयाचे एक होते, त्यामुळे आम्ही प्रतापगड हा स्पॉट केला नाही आहे. आम्ही तो नक्की नेक्स्ट टाइम करू. आता आपण जात आहोत इकडच्या पॉइंट्स पाहणार आहोत. इको पॉइंट आहे, मंकी पॉइंट आहे, ऑर्थर पॉइंट आहे, असे वेगवेगळे पॉइंट आहे इथे. तुम्हाला तुम्ही जर माथेरानला आलात तर माथेरानला कसं यायचं ते एक मी सांगतो. ह्या ट्रिपमध्ये मुंबईहून आम्ही आलो आहे. मुंबईहून मी पॅकेज बुक केलं बोरिवलीवरून. लक्झरीज, स्लीपर अशा गाड्या सुटतात. प्रत्येकाचे वेगवेगळे सीझन वाईज रेट आहेत. कधी आठशेपासून चालू होतात सिटिंग नॉन ए सी, ए सीचे अकराशे बाराशे आणि स्लीपरचे चौदाशे ते पंधराशेपर्यंत तुम्हाला पर सीट पडेल.
तर आम्ही आता जात आहोत पॉइंट पाहायला. इकडचे हे खाद्यपदार्थ आणि छोटे छोटे बाजारपेठ किंवा किती रमणीय आहे. इकडचं उत्कृष्ट असं फळ म्हणजे तुमच्या आणि आमच्या ओळखीतला म्हणजे स्ट्रॉबेरी तुम्ही तुम्हाला दिसतेच आहे. तर हो, तर तुम्ही बाय बस आलात तर तुम्ही महाबळेश्वर मार्केटमध्ये उतरल्यानंतर तिथे तुमच्या आवडत्या हॉटेल्समध्ये तुम्ही बुकिंग करू शकता. बुकिंगचे रूम रेट्स चालू होतात जसे तुम्ही घ्याल तसं, तरी पण टू थाउजंड ते टू थाउजंड फाय हंड्रेडमध्ये तुम्हाला चांगलाच रूम मिळेल. पॅकेज घेतला तर पॅकेजमध्येही सगळं उपलब्ध उपलब्ध होईल. त्यानंतर इकडच्या काही स्थायिक एस टी लाल परी या स्पॉटवरती जातात आणि त्याचं पण पॅकेज आहे, तर तुम्ही पॅकेज पण घेऊ शकता. पॅकेजचं पूर्ण किंमत एकशे सत्तर ते दोनशे रुपये असं पर व्हिजिट आहे. तर त्याप्रमाणे तुम्ही टाइम टेबल शेड्यूल करून या पॉईंटवरती जाऊ शकता. इकडचे ज सगळेच पॉईंट डोंगर दऱ्यावरचेच आहेत, त्यामुळे इकडे फिरण्यास खूप मजा येते. इकडचे लोकल पब्लिकही खूप चांगले आहेत, तुम्हाला गायडन्स करतील.
Sir Arthur here and
हा आर्थर सीट पॉईंट आहे, जिथे आर्थर हा माणूस आपल्या पत्नीवर लक्ष ठेवण्यासाठी इथे बसायचा, मुलाबाळांवरती लक्ष ठेवण्यासाठी असं इकडील पॉईंटचं महत्त्व आहे.
Savitri point, Turtle Rock.
रंगीबिरंगी टोप्या वगैरे आणि खाण्याच्या वस्तू छान रेटमध्ये तुम्हाला मिळतील. स्ट्रॉबेरी इकडची खूप फेमस आहे, पण तुम्ही स्ट्रॉबेरी कुठे मिळते, कशी मिळते, काय रेटने मिळते ते तुम्हाला तिकडे गेल्यावरतीच कळेल, कारण स्ट्रॉबेरीचे रेट हे सीझन वाईज चेंज होत राहतात आणि स्ट्रॉबेरी लोकल आणि इतर ठिकाणावरून पण येते, तर तुम्ही ते पाहून घ्या तुमच्या माहितीमध्ये असेल तर.
चला आता आपण
आता हा खूपसूरत नजारा, सुंदर नजारा तुम्ही पाहत आहात. नक्की भेट द्या या स्पॉटवर. पहा, खूप छान असा देखावा. हा कुठच्या कॅमेरा शूट होण्यासारखा नाही, तर डोळ्यात भरण्यासारखा असा नजारा आहे. तर मी जे तिथे पाहिलं ते ह्या कॅमेऱ्यात कैद झाल्यापेक्षा खूप काही पटीने सुंदर आहे. असं वाटतं की स्वर्गच जणू. पहा ही दरी किती खोल आहे आणि हा सुंदर नजारा आणि ते सूर्यदेव. खूप छान, खूप छान. नंतर आपण निघालो आहोत पुढच्या पॉइंटकडे.
सगळ्यांनी मागे बघा, असंच टर्न व्हा.
तो वॉकेबल सगळे पॉइंट आहेत, पाच पाच दहा दहाच्या मिनिटा अंतरावरती आहेत. मॅल्कम पॉइंट, निसर्गाने बनवलेला हा दगड. इथे आजी आहेत आणि निसर्गाने तयार केलेलं असं निसर्गात निसर्गाच्या सानिध्यातून येणारं हे पाणी इथे तुम्हाला प्यावयास मिळेल. टायगर स्प्रिंग पॉइंट, हे आजी सगळ्यांना ची तहान भागवतात निसर्गाचं पाणी पाजून. मिनरल वॉटरपेक्षाही चवदार आणि थंडगार असं हे पाणी.
पाणी एकदम
या स्पॉटवर आलात तर नक्की प्या,
तनकी वर तनकी सब प्यास बुझाए.
मन तृप्त करून टाकणारं. आणि ह्या आजी गेल्या पन्नास ते साठ वर्षापासून इथे स्थायिक आहेत आणि सगळ्यांची तहान भागवून हे पुण्याचं काम करत आहे.
स्टाईलमध्ये पिता गंगूबाई आजी.
विनामूल्य तुम्ही इच्छेने त्यांना पे करू शकता. तर आपण वळूया आता पुढच्या पॉईंटकडे आणि ह्या निसर्गाच्या कुशीत पुढचे पॉईंट पाहू. नेचर काय असतं हे महाबलेश्वरला गेल्यावरती कळतं. आपल्या कोकणात तर आहेच तिकडचा थंडगार वारा आणि हिरवीगार झाडं. हे शॉप आहे ठिकठिकाणी, तुम्हाला वाटल्यास तुम्ही इकडे निहारी करू शकता, पेटपूजा करू शकता. मॅगी आहे, त्यानंतर भेल आहे, ड्रिंक्स आहे, सॉफ्ट ड्रिंक आहे आणि स्ट्रॉबेरीचे प्रोडक्ट देखील आहेत जे येथील स्थायिक लोक बनवतात.
घेऊया.
ती आमची टीम आहे, फॅमिली आहे, त्यांना घेऊन मी महाबलेश्वरला आलो होतो. आणि तुम्ही पाहता Sushil Parab या चॅनलवर. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आतापर्यंतचा जो दिलेला सपोर्ट आहे त्यामुळे मला नवनवीन ठिकाणाची माहिती या चॅनलवर आणण्यास प्रतिसाद मिळतो. तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तुमचे काही कमेंट्स असतील तर सांगा. तुम्ही इकडे येऊन गेला असाल तर तुमचा अनुभव आणि अधिक काही माहिती खाली कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. व्हिडिओ कस कसा आवडला, कसा आहे, कसा तो तुम्हाला आवडला का हे देखील कमेंटमध्ये सांगा. किल्ला प्रतापगडी देखील या स्पॉटवरून दिसत आहे. इको पॉइंट, इकडे उभं राहून तुम्ही जर आवाज दिला तर तुम्हाला तो प्रतिध्वनी तुम्हाला ऐकू येतो. पहा किती निसर्गरम्य पर्वतरांगा महाबलेश्वरच्या. या चॅनल पार्ट टू लवकरच येईल महाबलेश्वरचा, तो नक्की पहा आणि त्यालाही भरभरून प्रतिसाद द्या. खूप छान. लवकरच पार्ट टू तुमच्यासमोर सादर होत आहे. धन्यवाद.